जय मल्हार मित्रांनो. बघा, सकाळपासून बाहेर गेलता, आत्ता आलाय, झोपा काढायलाय. आज माझा वाढदिवस आहे म्हटलं तर काहीच आणलं नाही, तसंच आलंय. काय गिफ्ट नाही, केक नाही, काहीच नाही बघा. हा, काय आणलं हो माझ्यासाठी तुम्ही गिफ्ट? काय आणलं?
काय?
वाढदिवस आहे ना माझा आज, काय गिफ्ट आणलं?
गिफ्ट संध्याकाळी देतो की तुला बर्थडे टाइम.
संध्याकाळी? संध्याकाळी कोणी देत ते? संध्याकाळी असतं की केक वगैरे. जाऊ दे, ते केक विचारत नाही, संध्याकाळ बघू ते केकचं. आता सध्याला काय आणलं तुम्ही? बाहेर गेलत ना, 3 तास गेले, सकाळी 8ला गेलाय. 8ला कसं, 7:30ला गेलाय, आता वाजलंय 12:30.
12:30, 11:30.
12:30 वाजलाय.
काय बाय?
आ, काय आणलंय तुम्ही माझ्यासाठी सांगा की. संध्याकाळच द्यावं असं काही नेम आहे का?
संध्याकाळी आणतो की.
काय आणताव?
गिफ्ट आणतो तुला.
हा? काय गिफ्ट आणताव बघा, बघू संध्याकाळचं.
मी कशाला सांगू तुला काय आणायचं?
नका सांगू, मी काय विचारत आहे. काय आणलं द्या म्हणत आहे तुम्हाला मी. विचारत नाही.
संध्याकाळी दाखवतो
काय गिफ्ट आणलं द्या म्हणत आहे मी तुम्हाला.
संध्याकाळी देतो म्हणलं ना.
संध्याकाळी, संध्याकाळ काय करू? पूर्ण दिवस जात आहे माझं वाढदिवसाचं.
आणि संध्याकाळी रात्री-
दिवसच जात, रात्री घेऊन काय करू संध्याकाळ टायमिंगला?
संध्याकाळी आणतो की तुला सवताना.
माझ्या सवताना वा.
गिफ्ट आहे.
तुला तर काय तर खास तर चांगलं बोल, खास तर चांगलं बोल, चांगलं बोल.
मी जातो आपण जाऊ.
कसलंय बघा, मी तिचं आज नाव काढलं नाही, कारण माझा वाढदिवस आहे म्हणून आज तिचं त्या भवानीचं नावच काढलं नाही. त्यानं मुद्दाम ना माझ्या पुढं कसं नाव घेतय बघा तिचं.
संध्याकाळी ते पण येणार आहे बड्डेला, तिनेच केक आणणार आहे आज.
कशाला? मला बड्डेच करून घ्यायचं नाही मग.
केक आणते.
हा.
सगळं आणते ना. आपण काल परवा सगळं पसंत करून ठेवलं ना, बुकिंग करून ठेवलेलं आहे.
कोणी सांगितलं तुम्हाला तिच्याकडून केक वगैरे आणायला?
त्यांनी आणलं.
हा?
मी कसं- ए दादा, पडशील खाली.
ए, खाली उतर की रे बाबा.
ते बघ, ते बघ कसं चढलं.
ए, उतर खाली. कुठं कुठं चढलाय खिडकीमध्ये बघा. हा, काय खरं नाही. पोरं पण तसलेच, तुम्ही पण तसलेच.
ए, खाली पडशील.
त्याच्यामध्ये नाही, सोड ना बाबा. हा, थोडं सांगायला तुम्हाला लाज लज्जा आहे का नाही?
Happy birthday.
अरे जानी.
काय हॅपी बर्थडे मेजानी? काय आणलं नाही, काय नाही, कोणी पण विश करतय की. गिफ्ट काय आणलं?
ए खाली पडशील दाद्या.
गिफ्ट विचारल्यावर तिचं नाव सांगताय वय. हा, ए उतर खाली तू पहिला. श्री.
खुर्ची ठेवतो.
पडशील रे, उडी हा मारू नको हा.
ते खुर्ची काढ बाई.
सावकाश उतर की खाली, सावकाश उतर. उडी कशाला आणतो?
ठेव बघ.
हा.
पडणार.
पडू दे, पडल्यावर कळतंय, लागलं ना तेव्हा कळतंय.
अरे देवा, काय पोरगा रे बाबा.
ते पोरगा सोडा, तुम्ही कसलाय ते सांगा पहिलं.
संध्याकाळी आणतो की तुला गिफ्ट.
काय संध्याकाळ आणते? संध्याकाळ गरज नाही मला, आताच पाहिजे होतं. संध्याकाळ कोणी सांगितलं तुम्हाला?
ए काय काढला? पैसे कसे लागले तुला?
बघा, आता आणलं नाही म्हणून संध्याकाळचं सांगताय. आता फक्त कारण पाहिजे ना. हा.
घरात काय पाहिजे तुला?
हम्म. संध्याकाळ टाइम म्हणे.
का रे?
आता टाइम ढकलत जायचं, उद्या दिवस येत आहे, मग उद्याच संपलं म्हणायचं परत वाढदिवस, आज काय म्हणायचं?
रात्री 12ला उठवलं नाही तुला?
हा.
विश केलं रात्री 12ला तुला माहित नाही?
कधी केलाय? मला तर नाही आठवण.
तुला हो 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 करायला की झोपायला. ए पैसे नको तुला.
मला तर नाही आठवण तू कधी विश केलं, काय केलं.
ज्योती बघ, त्या पैसे बघ, चला बघ.
ए ठेव पैसे. नको पेन्सिल नको, ठेव तू. नको. हा? थोडं तर अक्कल आहे का नाही बघा, दुसऱ्यांचं तर बघून शिका.
काय झालं का? हा सरक सरक रे, सरक सरक सरक.
हा?
थांब जानो.
एक एक जणांचं बघितलं, सकाळ सकाळ रात्री 12लाच गिफ्ट देते तर ना.
उलमाई.
ते काय करू नका, ते तसलं तुमच्या पाशी ठेवा.
मम्मीचे बर्थडे बाबा.
मम्मीचा बर्थडे आहे.
नको नको बाबा.
नको.
Happy birthday to you. 100 वर्ष हाऊस राहू दे माझ्या बायकोच.
सोडा तुमच्या बायकोचं, तिचं पण राहू दे, 100 का 200 आयुष्य राहू दे तिचं पण. ते नका सांगू 100 आयुष्य मी राहते का मरते हो, ते नका सांगू, आयुष्य राहू दे म्हणे. तुम्ही म्हटल्यावर काय माझं आयुष्य वाढतं का तसं?
मग नवराचं ही असतं ना जास्त.
हा.
हे दरवाजा बंद कर यार.
काय असतं? काहीच नसतं. माझ्यावर नवऱ्याचं प्रेमच नाही.
दरवाजा बंद कर.
ते नका सांगू.
नाही.
ते भवानीचं गिफ्ट सांगताय आणि मला प्रेम असतंय म्हणून सांगताय. हा, सरक रे बाबा माझ्या अंगावरून.
मामाला उमाले.
सरक. नको मला, नको नको, सोड, सरक श्री.
यानो तू
तुझं सांग, त्या पोरांचं नको सांगू. तू काय आणलं?
माझं बाबू.
बस, अजून काय लागते तुला? हे बघ.
नको मला, सर का तसलं.
सर.
ते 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 एक म्हणा. हं. असलेच चाळ्या, असलंच काही तर गिफ्ट वगैरे आणायचं असेल तर हे असले चाळ्या करत बसायचं. हम्म. असलंच चाळ्या करायचं. हां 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 हं. बघा, हे असले चाळ्या, गिफ्ट वगैरे विचारलं ना, असलं चाळ्या असत्यात.
माझी बायको, माझी बायको.
सर का असलेच.
नवीन साडी घेतली अजय.
नवीन साडी तुम्ही आणून दिलाय म्हणून घातले.
माझं साडी आहे ते, मी आणलेलं साडी आहे.
तुम्ही आणलेलं साडी आहे.
मग कोण आणले? तुझा पप्पा आणले काय?
शान आहे तुम्ही.
हा.
हा, माझं पप्पा आणलेलाच आहे, पप्पा परत नका जाऊ.
तुझं पप्पा घेतले.
मग.
गप बस, आज चांगला दिवस आहे.
हं.
तुला काय म्हणत नाही म्हणून त्या डोक्यावर येऊन बसू नको मला.
हं, तुमच्या डोक्यावर येऊन बसले.
शांत बस आज एक दिवस.
शांत बसते हो.
मग चालू, यो.
शांत बसते हो. तुम्ही काय आणून दिलाय, गिफ्ट वगैरे आणून दिला म्हणून शांत बसते हो. कुठून रिस्पेक्ट असतं ना, असले गिफ्ट वगैरे काहीच भेटत नाही. माझ्या नशिबाला तसलं काहीच नाही.
संध्याकाळी रात्री.
खरंय.